प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जी उन्हाळी पिकं आहेत त्या संदर्भात हा लाईव्ह घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता जी तारीख आहे, आता 15 जानेवारीच्या पुढं या ठिकाणी कालावधी चालू झालेला आहे आणि या कालावधीमध्ये आपल्याला आता इथून पुढे उन्हाळी पिकाची लागवड ही बऱ्याचशा पिकाची लागवड आता सुरुवात करायला त्या ठिकाणी पोषक वातावरण व कालावधी त्या ठिकाणी चालू झालेला आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्या पिकाची लागवड ही या उन्हाळ्यामध्ये फायदेशीर ठरणार आहे हे आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जी आपली पिकं आहेत, जी उन्हाळी पिकामध्ये आपण आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन देणारी पिकं या ठिकाणी आपल्याला लागवड करायची आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला उन्हाळी मका असेल, उन्हाळी तीळ असेल, अशा पिकांची निवड करणं हे खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या पिकांची निवड करताना आपल्याला काही काळजी घेणं आवश्यक आहे आणि आपल्याला त्याची माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही जर या पिकाची लागवड करणार असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. उन्हाळी पिकावर आपण या ठिकाणी पूर्ण माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये उन्हाळी मका असेल, उन्हाळी तीळ असेल आणि इतर जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये आपण उन्हाळी मिरची असेल, राजमा पीक असेल, अशी विविध पिकं ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची उपलब्धता आहे त्यांनी अशा पिकांची निवड करून आता इथून पुढे या ठिकाणी उन्हाळी पिकाचं नियोजन करायला सुरुवात केली पाहिजे. कारण की शेतकरी मित्रांनो, आत्ता जी कालावधी आहे हा 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी 20 फेब्रुवारीपर्यंत बरेचशी उन्हाळी पिकं ही अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन येण्यासाठी हा कालावधी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे या कालावधीमध्येच आपल्याला उन्हाळी पिकांची लागवड पेरणी ही करायची आहे आणि जी उन्हाळी मुगाची पेरणी आहे ती आपण फेब्रुवारी एंडिंगमध्ये करू शकतो. 15 फेब्रुवारीच्या नंतरही आपण त्या ठिकाणी 28 फेब्रुवारीपर्यंत, फेब्रुवारी एंडिंगपर्यंत त्या ठिकाणी उन्हाळी मुगाची आपण पेरणी करू शकतो. परंतु आत्ता ज्या शेतकऱ्यांची शेत रिकामं आहे आणि त्यांना जर आता उन्हाळी पिकाची लागवड करायची असेल तर योग्य ते पीक त्या ठिकाणी निवडून आता या पिकामध्ये आपल्याला उन्हाळी भुईमुग असेल, उन्हाळी राजमा असेल, उन्हाळी मिरची असेल आणि त्याचबरोबर उन्हाळी मका आणि उन्हाळी तीळ हे देखील आपण या ठिकाणी इथून पुढे त्या ठिकाणी लागवड करू शकतो. त्यामुळे आत्ताचा जो कालावधी आहे हा उन्हाळी पिकाच्या पेरणीसाठी अतिशय चांगला कालावधी आहे. त्यामुळे आता उन्हाळी पिकांच्या पेरणीसाठी आपण तयारीला लागलं पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये आपण जी मुख्यतः पिकं आहेत ज्यामध्ये उन्हाळी तीळ आणि उन्हाळी मका आहे याचं आपण नियोजन बघणार आहोत. आणि याच्यामध्ये इतरही पिकांचे व्हिडिओ आपण चॅनलवर अगोदरच त्या ठिकाणी शेअर केलेले आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले पूर्ण उन्हाळी पिकांचे सर्व व्हिडिओ बघून त्याचबरोबर कापसाची आपण फरदड देखील घेत आहोत आणि यावर्षी आपण कापसाची वेगळ्या पद्धतीनं लागवड करून अतिघन लागवड करून त्या ठिकाणी एकरी 14 क्विंटलचा ॲव्हरेज आपण या ठिकाणी घेतलेला आहे. मागील 2 वर्षापासून आपण अतिघन लागवड पद्धतीमध्ये कापसाचे नियोजन करत आहोत आणि त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर वेळोवेळी त्या ठिकाणी टाकत असतो. आपले अनुभव शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचवत असतो. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाकी सर्व व्हिडिओ बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी उन्हाळी मका आहे, उन्हाळी मका नियोजनासाठी आता कालावधी चालू झालेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जी जाती निवडायच्या आहेत आपल्या भागामध्ये कोणत्या जातीला जास्तीत जास्त उत्पादन येतं हे आपण शेतकऱ्याच्या अनुभवावरून ती जात निवडू शकतो. तर मक्याच्या उत्पादन वाढीमध्ये योग्य ते वाण निवडणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मक्याच्या वाणामध्ये ॲडव्हान्टा असेल, सिजेंटाच्या असतील किंवा इतर ज्या जाती आहेत त्या आपल्या भागामध्ये कोणत्या जातीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त उत्पादन येतं, कोणती जात ही आपल्या भागाला सुटेबल आहे, आपल्या शेतीला सुटेबल आहे, ती ओळखून आपण त्या ठिकाणी त्या जातीची निवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या मक्याची लागवड करत आहोत ती केल्यानंतर आपल्याला मक्यामध्ये तणनाशक देखील उपलब्ध आहेत. ती आपण उगवणपूर्व किंवा उगवणीनंतर ही दोन्ही प्रकारची तणनाशकं मक्यामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे आपल्याला तणाचा बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी इतर खर्च करण्याची आवश्यकता पडत नाही आणि ज्या शेतकऱ्यांना तणनाशक त्या ठिकाणी मारायची गरज पडत नाही किंवा ते मजुरांच्या सहाय्यानं निंदणी खुरपणी करून मशागत करून त्या ठिकाणी तण नियंत्रित करू शकतात, त्यांनी हे तणनाशक नाही मारलं तरी चालतं. तर शेतकरी मित्रांनो, तण नियंत्रण हे आपल्याला 40 दिवसापूर्वी म्हणजे 20 ते 40 दिवसादरम्यान जी पिकाची वाढीची अवस्था असते त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे तण नियंत्रण केलं तर आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी पिकाच्या वाढीमध्ये, पिकाच्या पोषणाला त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा होतो. त्यामुळे तण नियंत्रण करा आणि खताचं नियोजन करत असताना आपल्या मका पिकाला लागवडीबरोबरच महत्त्वाची खतं द्यायची आहेत आणि नंतर जे आपल्याला खतं देण्याची आवश्यकता पडत नाही, कारण की नंतर आपण फक्त युरियाचा वापर करत असतो. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी विक्रमी उत्पादन घेतलेले आहेत त्यांचं जे खताचं नियोजन असत तेच या ठिकाणी आपण सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मक्यासाठी एकरी जे खताचं नियोजन करायचं आहे त्याच्यामध्ये 10-26-26 किंवा 12-32-16 आपल्याला एकरी 2 बॅग द्यायचे आहे. आता मक्याचं या ठिकाणी पीक जे आहे त्याला जास्त खताचं प्रमाण लागत असतं, कारण की त्याच्यामध्ये अपटेक करण्याची क्षमता जास्त आहे आणि इतर पिकाला जसं आपण एकरी 1 बॅग त्या ठिकाणी नत्रस्फुरद पालाशी त्या सगळे मिक्स देतो, त्याच प्रकारे आपल्याला इथं एकरी 2 बॅग द्यायचे आहेत. आणि झिंक सल्फेट हे आपल्याला एकरी 10 किलो हे द्यायचंच आहे. आपण त्याच्यासोबत आपलं बजेट जर असेल तर ह्युमिक देखील त्या ठिकाणी पेरणीबरोबर देऊ शकता, कारण की हे जे खताची मात्रा आहे ते जर चांगल्या पद्धतीने गेल्या तर सुरुवातीला ज्या बेसल डोसमध्ये गेल्यानंतर आपल्या पिकाची वाढ ही अतिशय चांगल्या प्रकारे होते आणि सुरुवातीची वाढच ही आपल्या उत्पादन वाढीला ही कारणीभूत ठरत असते. त्यामुळे आपल्याला बेसल डोस हा अतिशय योग्य प्रकारे द्यायचा आहे. त्यामुळे एकरी 2 बॅग या ठिकाणी आपण 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा या ठिकाणी DAPच्या देखील वापरू शकतो. DAP जर वापरला तर आपल्याला पोटॅश वेगळा द्यावा लागेल. त्यामुळे जी मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्या ठिकाणी ह्या 2 बॅग घेऊ शकता आणि त्यासोबतच आपल्याला झिंक सल्फेट हे 10 किलो घेणे आवश्यक आहे.
हे घेतल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 20 ते 25 दिवसानंतर एकरी एक बॅग युरियाचं प्रमाण पाणी देऊन द्यायचं आहे. जर आपण ड्रीप केलं आणि ड्रीपनं जर या ठिकाणी खताचं नियोजन करत असू तर त्याचं नियोजन करत असताना पाणी देऊनच आपल्याला नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे. आणि परत एकदा त्या ठिकाणी 45 ते 50 दिवसादरम्यान आपल्याला 25 किलो युरिया हा मक्याला देणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे नियोजन आपलं अतिशय महत्त्वाचं आहे आणि या खताच्या नियोजनावरच आपल्याला जे मक्याचं उत्पादन आहे ते या ठिकाणी ठरत असतं. तर याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक पिकामध्ये आपण जी बीज प्रक्रिया सांगतो ती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे बियाणाची लागवड किंवा पेरणी करण्याअगोदर आपल्याला बीज प्रक्रिया करणं हे अत्यावश्यक आहे, कारण की खोडकिडीसाठी आपण या ठिकाणी औषध घेणं आवश्यक आहे आणि इतर जी जैविक जीवाणूची त्या ठिकाणी औषधं आहेत ती पण आपण वापरणं आता या ठिकाणी महत्त्वाचं ठरत आहे, कारण की जमिनीमधील जीवाणूची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे आणि त्यामुळं आपल्याला बीज प्रक्रियेसाठी थायमिथॉक्झॉन या ठिकाणी वापरायचं आहे आणि आपण जीवाणूंची बीज प्रक्रिया देखील त्या ठिकाणी करू शकता. तर लागवडीमध्ये आपल्याला सरी बरंब्यावर बरेचसे शेतकरी लागवड करून चांगलं उत्पादन घेतात. त्यामध्ये आपल्याला एकरी बियाणं हे 6 ते 7 किलो बियाणं पुरेसे होते आणि याच्यामध्ये आपल्याला जी लागवड पद्धत आहे ती आपल्या जमिनीनुसार व आपल्या अनुभवानुसार वापरायची आहे, करायची आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर दोन ओळीमध्ये आपलं जे अंतर आहे ते आपण 2.5 ते 3 फूट ठेवू शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी हलक्या जमिनीवर किंवा निवड करत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी 2 फूट देखील अंतर पुरेसे होतं, कारण की झाडांची संख्या ही मेंटेन राहते आणि त्या ठिकाणी लवकर येणारी वाहनं याला जास्त अंतर सोडणं हे त्या ठिकाणी उपयुक्त ठरत नाही, कारण की लवकर येणाऱ्या वाहनामध्ये झाडांची संख्या आपल्याला मेंटेन करून त्या ठिकाणी उत्पादन वाढीमध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण रोल हा झाडाच्या संख्येचा देखील असतो. त्यामुळे लवकर येणाऱ्या वाणामध्ये हलक्या जमिनीमध्ये 2 फूट अंतर 2 ओळीमध्ये ठेवू शकता आणि चांगल्या जमिनीमध्ये उशिरा येणाऱ्या वाणामध्ये आपण 2.5 ते 3 फूट 2 ओळीमध्ये अंतर ठेवू शकतो आणि 2 झाडामधील अंतर हे 9 इंच ते 1 फूट दरम्यान आपण ठेवू शकतो. बरेचसे शेतकरी हे 9 इंच अंतर ठेवून 2 झाडांमधील अतिशय चांगल्या प्रकारे त्याची वाढ, त्याला फुटवे आणि हवा खेळती राहिल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या उत्पादनात भर पडत असते. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला ज्या व्हरायटी आहेत त्या आपण या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आणि फवारणी नियोजनामध्ये आपल्याला जे फवारणी नियोजन आहे ते मक्यावरती आपण आता पुढील जेव्हा वेळ येईल तेव्हा त्यावेळेस आपण मक्याचं फवारणी नियोजन प्रत्यक्ष व्हिडिओद्वारे ते आपण त्या ठिकाणी शेअर करणार आहोत. त्यामुळे आत्ताचं जे महत्त्वाचं नियोजन आहे ते म्हणजे मक्याची वाणाची निवड, बीज प्रक्रिया करून आपल्या जी लागवड पद्धत आहे ती कशा प्रकारे करायची आहे त्याच्या तयारीला आपण लागलं पाहिजे. तर दुसरं जे पीक आहे त्याच्यामध्ये आपण जे उन्हाळी तिळाचं पीक आहे आणि उन्हाळ्याच्या तिळाच्या पिकामध्ये आपण या ठिकाणी वाणाची निवड, बियाणं हे आपल्याला निवडायचं आहे आणि आता इथून पुढं आपण तिळाची देखील लागवड करणार आहोत. त्यामुळे त्याचे देखील आपण प्रत्यक्ष व्हिडिओ या ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तिळाचं बियाणं हे या ठिकाणी खूप बारीक असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर त्याच्यामध्ये तिळाचं बियाणं हे बारीक असल्यामुळे आपल्याला त्याच प्रमाणात माती किंवा रेती त्या ठिकाणी मिसळून मिक्स करून आपल्याला पेरणी करायची आहे. पेरणी करत असताना जास्त खोल बियाणं पडता कामा आणि आपल्याला पेरणी केल्यानंतर एक हलकं पाणी जर द्यायचं असेल तर अतिशय हलकं पाणी द्यायचं आहे, कारण की आणि जमिनीची पेरणीपूर्व जी मशागत आहे त्याच्यामध्ये पूर्ण जमीन ही अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मशागत करून घ्यायची आहे. कारण की जर लहान लहान ढेकळाचं प्रमाण जरी आपल्या जमिनीमध्ये राहिलं आणि आपण पेरणी केली आणि वरतून जर पाण्याचं प्रमाण दिलं तर आपण त्या ठिकाणी आपली उगवणीमध्ये खूप मोठ्या अडचणी येतात. त्यामुळे मशागत अतिशय चांगल्या प्रकारे करा. जमीन पूर्ण ढेकळविरहित त्या ठिकाणी करून घ्या आणि नंतरच त्या ठिकाणी पाणी देऊन पेरणी करा, कारण की याच्यामध्ये तिळाचं बियाणं अतिशय नाजूक आणि बारीक असल्यामुळं आपल्याला याची पेरणी हीच खूप महत्त्वाची आहे. एकदा उगवण झाल्यानंतर आपण विरळणी करू शकतो. त्याच्यानंतर पुढील नियोजन आपण अतिशय सोप्या आणि चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करू शकतो. परंतु पेरणी ही अतिशय बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी तिळाची योग्य पेरणी जमत नाही, म्हणून बरेचसे शेतकरी हे तिळाच्या पिकापासून लांब जाताना दिसत आहेत. कारण की बियाणं बारीक असल्यामुळे पेरणी करूनही त्याची उगवण होत नाही आणि योग्य उगवण क्षमतेचं बियाणं असलं तरी योग्य पेरणी न केल्यामुळं त्या ठिकाणी उगवण होत नाही आणि त्यामुळे शेतकरी या पिकापासून दूर जाताना दिसत आहेत. परंतु ज्या आता आपण या ठिकाणी पेरणीचं नियोजन करणार आहोत आणि त्याचा प्रत्यक्ष व्हिडिओ आपण या ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले सर्व व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.